नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अपूर्णांकाचा गुणाकार ही कॉन्सेप्ट शिकणार आहोत. तर खूप सोपी कॉन्सेप्ट ही आहे, परंतु बऱ्याच जणांना हा गुणाकार कसा करायचा, कारण बेरीज करण्याची पद्धत, वजाबाकी करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि गुणाकार आणि भागाकार करण्याची पद्धत आणखीन थोडी वेगळी आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा जणांना याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होण्याचे चान्सेस असतात की नेमकी कुठली स्टेप केली म्हणजे बरोबर येईल. तर इथंही गुणाकार दिसला तर तिरपा गुणाकार करण्याचे चान्सेस जास्त असतात, पण गुणाकार, अपूर्णांकाचे गुणाकार ही एकदम सोपी आणि सरळ साधी कन्सेप्ट आहे आणि ती एकदम सोप्या पद्धतीने आपण शिकू शकतो, समजून घेऊ शकतो. चला तर मग आजच्या या भागाला सुरुवात करूया. ज्यांनी आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लवकर करून टाका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर मिळत राहतील. चला तर या गुणाकाराला सुरुवात करूया. बघा, इथं एक मी ए छेद बी आणि सी छेद डी अशी एक मांडणी केलेली आहे. तर इथे गुणाकारामध्ये काय करायचं आपल्याला, गुणाकार करत असताना अंशाचा गुणाकार होतो आणि छेदाछेदाचा गुणाकार होतो. तर अंशामध्ये ए आणि सी आहे, ह्या दोघांचाच गुणाकार होईल. छेदामध्ये ए आणि बी आहे, ह्या दोघांचा गुणाकार होईल. म्हणजे कसं, तर ए गुणिले सी आणि बी गुणिले डी झालं, याचं उत्तर आलं. हा गुणाकार तुमचा आला की तुमचं तुम्हाला याचे सर्व गुणाकार तुम्ही सोडू शकता. तर हे समजून घ्या की अंशाने अंशाला गुणायचं आणि छेदाने छेदाला गुणायचं, बस एवढं एक वाक्य इथं लक्षात ठेवलं की झालं. इथं तिरपा गुणाकार वगैरे जे करत बसतील त्यांचं चुकणार आहे. ठीक आहे, चला तर उदाहरणाकडे वळूया. या ठिकाणी आपलं पहिलं उदाहरण आहे दोन छेदात तीन आणि चार छेदात पाच यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. ह्या दोन फ्रॅक्शनचा, दोन छेदात तीन गुणिले चार छेदात पाच. तर काय आत्ता सांगितल्याप्रमाणे सरळ सरळ दोन गुणिले चार अंशाने अंशाला गुणायचं आणि छेदाने छेदाला गुणायचं, तीन गुणिले पाच, बरोबर. मग बेचोक आठ आणि तीना पाचशे पंधरा हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवा, गुणाकार करत असताना आपण अंश अंशाचा गुणाकार करतो, छेदा छेदाचा गुणाकार करतो, परंतु हा नियम आपण बेरीज वजाबाकी करताना वापरायचा नाही. ठीक आहे, नाहीतर मग आपलं सर्व चुकून जाईल. पुन्हा एकदा सांगतो कशा पद्धतीने केलं हे, लक्ष द्या.
बघा, सरळ सरळ अंशाने अंशाला गुणायचं म्हणजे दोन गुणिले चार या ठिकाणी, आणि छेदाने छेदाला गुणायचं तीन गुणिले पाच झालं. बेचोक आठ आणि तीना पाचशे पंधरा या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. यासारखंच पुढे एक आणखी उदाहरण आहे. आता इथं थोडासा मी तुम्हाला बदल दा-, दाखवणार आहे. बघा, आता इथे काय करणार आपण, अंशाने अंशाला गुणायचं, छेदाने छेदाला गुणायचं. मग सात गुणिले तीन होईल, बरोबर आहे, आणि छेदामध्ये नऊ गुणिले चौदा होईल. बघा, गुणाकार करत असताना काही संख्या वरच्या खालच्या संख्येला भाग देऊ शकतात. यांच्यामध्ये वरच्या आणि खालच्या संख्येमध्ये सरळ भाग असतो. ठीक आहे, तर इथे आपण भागाकार करून घ्यायचा. जसं की तीन एक तीन, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, आणि या ठिकाणी होईल सात एक सात आणि सात दोने चौदा. बऱ्याच जणांना हा भागाकार करण्यासाठी थोडासा अवघड जातो, परंतु हा एकदम सोपा भागाकार आहे, बरोबर. आणि आपलं उत्तर आलेलं आहे एक गुणिले एक छेदात तीन गुणिले दोन, म्हणजे एक गुणिले एक म्हणजे एक आणि तीन गुणिले दोन सहा. या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, थोडं कन्फ्युजन आहे, पुन्हा एकदा मी याला रिपीट करतो. बऱ्याच जणांना ह्या भागाकार करण्यासाठी खूप शिकण्यासाठी खूप मेहनत लागते, कारण समजत नाही, बरोबर आहे. बऱ्याच जणांना हा भागाकार समजत नाही, गुणाकारात केलेला भागाकार. चला पुन्हा एकदा सुरुवात करूया. अंशाने अंशाला गुणायचं सात गुणिले तीन आणि छेदाने छेदाला गुणायचं नऊ गुणिले चौदा. ठीक आहे, या ठिकाणी जर आपण सात गुणिले तीन केलं आणि नऊ गुणिले चौदा केलं आणि मग त्याला स-, सरळ रूप देण्याचा प्रयत्न केला तर थोडंसं हे काय होतं, किचकट होतं किंवा आपला म्हणजे भागाकार करायला कुठल्या संख्येने भाग जातो काय हे शोधण्याला थोडंसं आपल्याला अवघड जातं. त्यामुळे या ठिकाणी आपण सरळ सरळ इथंच भाग देणार आहोत. आता वरच्या संख्या ह्या खालच्या संख्येला सरळ भागाकारात असतात हे लक्षात ठेवायचं. मग केव्हा, जेव्हा मध्ये गुणाकाराचं चिन्ह आलं असेल त्यावेळेस, ठीक आहे, त्यावेळेस ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग आता मला माहित आहे सातच्या पाड्यामध्ये चौदा येतात, तर सात एक सात आणि सात दुने चौदा.
आणि तीनच्या पाड्यामध्ये नऊ येतात, तर तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ. आता वरती हे दोन एक उरलेले आहेत, मग मी एक गुणिले एक करणार आणि छेदात तीन गुणिले दोन करणार, बरोबर. त्यांच्यात ऑलरेडी गुणाकार आहेच. एक गुणिले एक एक होतो आणि तीन गुणिले दोन होतात तीन दुने सहा. हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता बघा याच्यामध्ये आणखीन एक थोडंसं वेगळं सांगतो तुम्हाला. या ठिकाणी काय होतं की काही लोकांना सरळ सरळ भागाकार पण करता येतो. इथं बघा सात छेदात नऊ गुणिले तीन छेदात चौदा असं असताना काही लोक काय करतात, सरळ इथंच भाग देतात. तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ, सात एक सात, सात दोने चौदा आणि मग करतात एक गुणिले एक छेदात तीन गुणिले दोन आणि मग एक छेद सहा. हे या ठिकाणी उत्तर तेच येतं. ठीक आहे, तुम्ही हे असं केलं पहिल्या मेथडसारखं केलं तरी तेच उत्तर येतं आणि दुसऱ्या मेथड्सनी मी आता जसं सांगितलं तसं केलं तरीही तेच उत्तर येतं. फक्त काही लोकांना काय होतं, इथं प्लस जर आलं, गुणाकार चिन्हाच्या जागी जर प्लसचं साईन आलं तर मग ते हीच स्टेप वापरतात, त्यावेळेस हे चुकतं. ठीक आहे, त्यामुळे एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, ह्या पद्धतीने जर आपण गेलो पहिल्या पद्धतीने तर आपले चुकण्याचे चान्सेस कमी होतात. ठीक आहे, दोन्ही पद्धत करेक्ट आहे, याच्यात कुठलाही हे नाही, डिफरन्स नाही, दोन्ही करेक्ट आहे. चला पुढचं उदाहरण घेऊया. या ठिकाणी पाच छेदात आठ गुणिले सोळा छेदात पंचवीस, बरोबर. तर या ठिकाणी आपण करणार आहोत पाच गुणिले सोळा आणि छेदामध्ये आठ गुणिले पंचवीस, अंश अंशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार. ठीक आहे, ही मांडणी कळाली सर्वांना इथपर्यंत. चला मग आता इथे भाग जातोय का बघा. बघा पाचच्या टेबलमध्ये पंचवीस येत आहे. मग मी असं करतो, पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, पाचा पाचा पंचवीस आणि इथं आठ एक आठ आणि आठ दुने सोळा. ठीक आहे, मग अंशामध्ये राहिला एक गुणिले दोन आणि छेदामध्ये राहिला एक गुणिले पाच, म्हणजेच आपलं उत्तर आलं दोन छेदात पाच. हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे.
समजलं? इतकं सरळ सरळ सोपं आहे. पुढचा गुणाकार बघूया. सोपा गुणाकार आहे, साधा गुणाकार आहे, समजायला पण सोपं आहे. बघा, इथे तीन छेदात काहीच नाही आहे, तर ज्यावेळेस कुठलीही संख्या सरळ रूपात असते किंवा नैसर्गिक फॉर्ममध्ये असते, नॅचरल नंबरमध्ये असते, त्यावेळेस तिच्या छेदात एक असतो. तिच्या छेदात काही नाही म्हणजे एक असतो, है ना. दिसत नसतो तरीही एक असतो, है ना. दिखता नहीं लेकिन होता है, सबका मालिक एक होता है. त्याप्रमाणे तीन छेदात एक गुणिले चार छेदात सात याला आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. मग या ठिकाणी अंशांशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार आपण करणार आहे. तर तीन गुणिले चार छेदात एक गुणिले सात म्हणजेच तीन चौक बारा आणि सात एक सात. समजलं? हा एक कुठून आला समजला? हा तीनच्या छेदात काही नाही म्हणजे एक असतो. ठीक आहे, तो दिसत नसतो आपल्याला, पण आपण लक्षात ठेवायचं की कुठल्याही संख्येच्या छेदात एक असतो. चला पुढचं सोडवूया. या ठिकाणी बघा, मिक्स fraction दिलेला आहे हा. तर आपण मागच्या याच्यामध्ये बघितलं होतं, बेरीज आणि वजाबाकीच्या उदाहरणामध्ये बघितलं होतं की याला सरळ रूप कसं द्यायचं, है ना. तर दोन आणि तीनचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये वरची संख्या, अंशातली संख्या प्लस करायची, बरोबर. आधी याला सोडवून घेऊ. इथे होईल दोन गुणिले तीन अधिक एक आणि छेदात तीन जसेच्या तसे गुणिले तीन छेदात पाच. आता बेत्रिक सहा अधिक एक छेदात तीन गुणिले तीन छेदात पाच हे जसंच्या तसं. ठीक आहे. आता या ठिकाणी सहा अधिक एक, सहा अधिक एक झालं आपलं सात छेदात तीन गुणिले तीन छेदात पाच, बरोबर. आता अंश अंशाचा गुणाकार करू आणि छेदाछेदाचा गुणाकार करू. सात गुणिले तीन आणि छेदामध्ये तीन गुणिले पाच. परंतु या ठिकाणी बघा मी काय करतोय, तीन एक तीन, काय करतोय तीन एक तीन आणि छेदातला तीन एक तीन.
ठीक आहे, मग तीन तीन तर कटले. मग या ठिकाणी सात गुणिले एक आणि छेदामध्ये एक गुणिले पाच, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं या ठिकाणी? या ठिकाणी आपलं उत्तर आलं सात एक सात आणि पाच एक पाच, सात छेदात पाच, सेवन बाय फाईव्ह हे आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. समजलं? इतकं सरळ सरळ सोपं होतं. पुन्हा एकदा सांगायचं, ठीक आहे. त्याच पद्धतीचं दुसरं उदाहरण आहे, ते तुम्ही समजून घ्या, आणखी तुमची कॉन्सेप्ट या प्रकारची क्लिअर होऊन जाईल. आता बघा या ठिकाणी ह्या दोन्ही आपण ह्या दोनला गुणणार आणि हा वरचा अंशातला त्याच्यामध्ये प्लस करणार. कसं करायचं? दोन गुणिले दोन अधिक एक, छेदातला जो दोन आहे तो जसाच्या तसा ठेवायचा, छेदातला दोन जसाच्या तसा, आणि ही बाजू जशीच्या तशी लिहून टाकायची. काय करायचं? गुणिले तीन छेदात चार, बरोबर आहे. तर या ठिकाणी दोन गुणिले दोन झालं चार, हा अधिक एक छेदात दोन गुणिले तीन छेदात चार. आधी यांची बेरीज करून घ्यायची. ही बेरीज झाल्याच्या नंतर मगच भागाकार करायचा है ना. वजाबाकी किंवा बेरीज ही जर असेल तर डायरेक्ट भागाकार करायचा नाही, ठीक आहे, नाहीतर आपलं उत्तर चुकलं म्हणून समजा. तर काय करायचं मग, आधी चार अधिक एक पाच करून घ्यायचं, छेदात दोन गुणिले तीन छेदात चार, बरोबर. या ठिकाणी अंशांशाचा गुणाकार पाच गुणिले तीन, छेदा छेदाचा गुणाकार दोन गुणिले दोन गुणिले चार, ठीक आहे. मग पाच त्रिक पंधरा आणि चार दुने आठ, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे पंधरा छेदात आठ, fifteen by eight, fifteen upon eight हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. समजलंय? सरळ सरळ साधं आणि सोपं आहे. याला कसं कन्व्हर्ट करायचं ते तुमच्या लक्षात आलेलं आहे, ठीक आहे. आता हे उदाहरण तुमच्या समोर आहे, पटकन मला कमेंटमध्ये उदाहरण सोडवून त्याचं उत्तर कमेंट करा.
कमेंटमध्ये मला या प्रश्नाचं उत्तर, या गुणाकाराचं उत्तर पाठवा. ठीक आहे, चला तर आपण सोडवूया याला, ह्या उदाहरणाला. सोपं उदाहरण आहे. पुन्हा आपण यांचा गुणाकार त्याच्यात अंश अधिक मिळवणार आहोत, म्हणजे तीन गुणिले पाच अधिक दोन. ठीक आहे, आणि छेदामध्ये पाच जसेच्या तसे आणि ही बाजू उरलेली जशीच्या तशी ह्या बाजूला गुणिले सात छेदात दहा. बरोबर आहे. तीन पाचशे पंधरा अधिक दोन छेदात पाच, भागाकार करायचा नाही, बेरीज बाकी आहे. ठीक आहे, लगेच भागाकार करायचा नाही, वजाबाकी बेरीज बाकी आहे. ठीक आहे, जी बेरीज किंवा वजाबाकी आपली बाकी असेल ती पहिले पूर्ण करायची. मग पंधरा अधिक दोन सतरा छेदात पाच, सतरा छेदात पाच गुणिले सात छेदात दहा. ठीक आहे, या ठिकाणी अंश अंशाचा गुणाकार आणि छेदा छेदाचा गुणाकार. सतरा गुणिले सात, सतरा गुणिले सात आणि पाच गुणिले दहा. एक मिनिट, पाच गुणिले दहा. आता बघा यांचा गुणाकार सतरा गुणिले सात करून घ्यायचं. सतरा साते एकशे एकोणावीस आणि या ठिकाणी पाच गुणिले दहा काय होईल, पन्नास होईल. ठीक आहे, आता कुठलीच अशी संख्या नाही आहे की ज्या संख्येच्या टेबलमध्ये पन्नास आणि एकशे एकोणावीस येतील. ठीक आहे, त्याच्यामुळे हाच यांच हेच यांचं उत्तर राहणार आहे, एकशे एकोणावीस छेदात पन्नास. हा गुणाकार इथे झालेला आहे. समजलं? चला पुढचं उदाहरण लास्ट बट वन या ठिकाणी घेऊया. आता या ठिकाणी बघा सगळेच मिक्समध्ये आलेले, तर चार गुणिले एक अधिक तीन म्हणजे चार अधिक चार गुणिले एक चार आणि तीन सात. मग मी तुम्हाला अगोदर मांडणी करून देतो.
बघा या ठिकाणी चार गुणिले एक अधिक तीन, छेद जसाच्या तसा घ्यायचा, कधीच्यालाही छेद जो आहे चार जसाच्या तसा. गुणाकारात इकडलं fraction आता मांडून घेऊया. दोन गुणिले दोन अधिक एक, ठीक आहे, आणि छेदामध्ये दोन जसेच्या तसे. पुढची स्टेप आहे चार गुणिले एक चार अधिक तीन छेदात चार, गुणाकारामध्ये दोन गुणिले दोन चार अधिक एक छेदामध्ये दोन. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी यांचा यांची बेरीज चार आणि तीन सात, सात छेदात चार गुणिले चार अधिक एक पाच छेदात दोन. ठीक आहे. मग अंश अंशाचा गुणाकार करूया. अंशाने अंशाला गुणायचं, छेदाने छेदाला गुणायचं. सात गुणिले पाच छेदामध्ये चार गुणिले दोन. ठीक आहे. मग साता पाचा पस्तीस आणि चार दोने आठ. आठ आणि पस्तीस कुठल्याही टेबलमध्ये येत नाही, भागाकार करायची गरज नाही. हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. सरळ सोपं साधं, इतक्या सरळ सरळ सोप्या पद्धतीने आपण अशी उदाहरणे सोडवू शकतो. जर आपल्याला काही अडचण आली तर आपण त्या व्हिडिओला पुन्हा रिपीट करू शकता, जेणेकरून आपल्या या पद्धतीमधल्या सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील, आपल्याला अडचण येणार नाही. आणि उदाहरणे सोडवल्यानंतर लिहून घेत चला, कारण लिहिण्याने खूप जास्त फायदा होतो. अभ्यास करत असताना लिहिण्याचा खूप जास्त फायदा होत असतो. सौ बका एक लिखा ही म्हण त्याला लागू होते. शंभर वेळेस घोकल्यापेक्षा शंभर वेळेस घोकल्यानंतर जी मानसिकता तयार होते ती मानसिकता एकदा लिहिल्यानंतरच आपली बनत असते. ठीक आहे. सौ बका एक लिखा. चला पुढचं उदाहरण, सहा गुणिले पाच अधिक पाच आणि इथं या ठिकाणी तीन गुणिले एक आणि अंशाची त्याच्यामध्ये बेरीज करूया. सहा गुणिले पाच अधिक पाच, ठीक आहे, आणि छेदात सहा जसेच्या तसे.
गुणाकारामध्ये पुढचं आहे fraction तीन गुणिले एक अधिक एक. संख्या मागे पुढे झाली गुणाकारात तीन एक गुणिले तीन किंवा तीन गुणिले एक असं मागं पुढे झालं तर गुणाकारात काही फरक पडत नाही. तीन गुणिले एक तीन आणि ती एक एक गुणिले तीन सुद्धा तीनच होतात. ठीक आहे, तर इथे छेदात येईल तीन. पुढची स्टेप सहा पंचे तीस अधिक पाच छेदात सहा गुणाकारात तीन गुणिले एक तीन अधिक एक छेदात तीन. तीस आणि पाच पस्तीस बेरीज करून घेऊया. पहिलं fraction तयार झालेलं आहे. छेदात सहा गुणाकारात तीन अधिक एक चार आणि छेदात तीन. इथपर्यंत सर्वांना कळालं. अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार पस्तीस गुणिले चार आणि सहा गुणिले तीन. आता बघा सहा आणि चार हे एका टेबलमध्ये येतात दोनच्या. ठीक आहे, तर बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा. ठीक आहे, तर या ठिकाणी पस्तीस पस्तीस गुणिले दोन आणि छेदामध्ये तीन गुणिले तीन. ठीक आहे, पाच आणि तीन आठ होते आणि आठला तीनने भाग जात नाही, त्याच्यामुळे हे fraction होत नाही. आता डायरेक्ट गुणाकार केलाय, आपलं उत्तर मिळून जाईल आपल्याला. तर बघा या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. पस्तीस दुने सत्तर होतात आणि तीन त्रिक नऊ होतात, म्हणजे सत्तर छेदात नऊ हे या ठिकाणी आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. सत्तर छेदात नऊ, सत्तर छेदात नऊ. काही अडचण? तुम्हाला कुठल्याही प्रकारचं उदाहरण जर समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. या व्यतिरिक्त जरी कुठलं कळालं नसेल तरीही मला कमेंटमध्ये लिहून पाठवलं तर पुढच्या वेळेस त्याचा नक्कीच पुढील उदाहरणामध्ये मी समावेश करेल आणि ते तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.